हलसिद्धनाथाच्या मंदिरामध्ये एक म्हाताऱ्या रूपामध्ये हलसिद्धनाथ त्या खांबाला टेकून बसला होता. आणि सुंदरा माता त्या ठिकाणी मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या आजोबाने, त्या म्हाताऱ्याने त्या सुंदरा माताला विचारलं, अगं पोरे, तू इतक्या दिवस या हलसिद्धनाथाची सेवा करते, हलसिद्धनाथाच्या मंदिरामध्ये येते, पण तू हलसिद्धनाथाला काय मागत का नाही? त्यावेळेस सुंदरा मातेने सांगितलं, बाबा देवाने एवढं दिलं, अजून काय मागू त्याच्याकडे म्हणले. आणि सुंदरा माता पाया पडून पाठ फिरवून घोड्याच्या तबेल्यामध्ये सेवा करण्यासाठी गेली, झाडलोट केलं आणि अमावस्या झाल्यानंतर सुंदरा माता परत आपल्या गावाला अखोळला गेली. हलसिद्धनाथाला सुद्धा कोडं पडलं होतं की आपली एवढी सेवा करते पण आपल्याकडे काही मागत नाही. सुंदरा माता गेली की कोणीतरी विचारलं की सांगायचं, देवाने मला एवढं सगळं दिलंय, अजून मी त्याच्याकडे काही मागू, अशी म्हणायची सुंदरा माता. आणि पुढल्या अमावस्येच्या वेळेस सुंदरा माता त्या ठिकाणी गेले आणि सुंदरा माता त्या ठिकाणी गेल्यामध्ये मंदिरामध्ये कोणी नव्हतं. सुंदरा माता पाया पडताच हलसिद्धनाथाचा आवाज आला. ज्या वेळेस आवाज आला सुंदरा, असा आवाज आल्याबरोबर सुंदरा माता उठून उभा राहिली. साईडला आजूबाजूला बघितलं, आपल्याला कोणी हाक मारली काय, पण त्या मंदिरामध्ये कोणी नव्हतं. आणि तसंच सुंदरा माताने पाठमोर केले आणि बाहेर येत असताना पाठीमागे एक म्हाताऱ्या रूपामध्ये एक व्यक्ती त्या ठिकाणी आलेली. सुंदरा मातेला सांगितलं, सुंदरा तू इतक्या दिवस सेवा करते पण तू माझ्याकडे का मागत नाही? त्यावेळेस सुंदरा माताने सांगितलं, मला एवढं सगळं दिलं, अजून मी काही देऊ? तरी सुद्धा त्या सुंदरा मातेला कळलं नाही की हा हलसिद्धनाथ रूपामध्ये त्या ठिकाणी मंदिरामध्ये आलाय. आणि सुंदरा माता पायऱ्या उतरून खाली जाताच हलसिद्धनाथ आपल्या रूपामध्ये आला आणि सुंदरा मातेला हाक मारली. त्यावेळेस सुंदरा माताने आपलं डोकं हलसिद्धनाथाच्या पायावरती टेकवलं आणि सुंदरा माता म्हणू लागली, देवा मी आता धन्य झाले, मला अजून काही नको, तुझं दर्शन मला घडलं. त्यावेळेस हलसिद्धनाथाने सांगितलं, सुंदरा तुझी सेवा मला एवढी बेजोड झाली की इथून पुढल्या भक्ताला मी काय द्यायचं, तू एवढी सेवा माझ्याकडून केली. त्यावेळेस सुंदरा मातेने हलसिद्धनाथाला सांगितलं, हलसिद्धनाथा जर तुला काय द्यायचं असेल ना तर तुझ्या मनाने नको, जे मी मागेल ते तुला द्यावं लागेल, मान्य असेल तर होय म्हणून म्हटली. त्यावेळेस हलसिद्धनाथाने सांगितलं, तू माग माते म्हटले, तुला काय पाहिजे? त्यावेळेस सुंदरा माताने हलसिद्धनाथाला एक मागणं मागितलं, हे हलसिद्धनाथा, हे माझ्या देवा, तुला जर मला काय द्यायचंच असेल ना तर एक असा पुत्र दे त्याचा त्रिलोकामध्ये झेंडा फडकू दे. काय मागितलं बघा, मागून मागून सुंदरा मातेने मागितलं, हे देवा, मला एक असा पुत्र दे की त्याचा झेंडा त्रिलोकामध्ये फडकू दे. आणि ज्या वेळेस सुंदरा माताने आप्पा हलसिद्धनाथाला हे मागणं मागितलं त्यावेळेस बाळूमामा सन 1892 साली बाळूमामाचा जन्म झाला आणि तोच जन्म उत्सव आज तुमच्या गावामध्ये पार पडतो. लक्षात ठेवा, खरंच आपण सर्वजण भाग्यवान आहे. आजकाल तुम्ही आदमापूरला गेला तर 3-3 4-4 किलोमीटर दर्शनासाठी रांगा लागतात आणि तोच आदमापूरचा राजा तुमच्या आमच्या दर्शनासाठी या ठिकाणी या निंबोणी गावामध्ये मंदिर उभा राहिलं आणि तुम्हा आम्हाला या बाळूमामाची सेवा करायचं भाग्य लाभलं. खरंच आपण सर्वजण भाग्यवान आहे. जोपर्यंत आपल्याला या देवाची सेवा करते ना तोपर्यंत या देवाची सेवा करा, कारण मामाने सांगितलंय की बाबा जो मला हाय म्हणल त्याच्यासाठी मी हाय, जो मला नाही म्हणल त्याच्यासाठी मी कधीच नाही म्हणून मामाने सांगितलंय. या कलियुगामध्ये आंधळ्याला डोळा, मुखाला वाचा आणि लंगड्याला पाय देणारा या कलियुगातील शेवटचा देव म्हणजे माझा बाळूमामा, लक्षात ठेवा. या कलियुगामध्ये आंधळ्याला डोळा, मुखाला वाचा आणि लंगड्याला पाय देणारा हा बाळूमामा आहे. त्या देवाची सेवा केल्यानंतर कधीच वाया जात नाही, लक्षात ठेवा. देवाने सांगितले तू जर माझी सेवा केली ना, तुझी ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मामध्ये तुझी पगार मी देईल म्हणून देवाने सांगितलंय. हा खाऊन बुडवणारा बाळू धनगर नाही म्हणून मामाने सांगितलंय. मामाजी सांगेल तेवढं कमीच आहे. आरतीचं टायमिंग झालं आहे. तुम्ही कधी आदमापूरला गेल्यानंतर विचारा, बापू शिनगारे होते, आता भिकू शिनगारे सुद्धा ट्रस्ट मध्ये आहेत. बापू शिनगारे होता, बापू शिनगारेची बायको लक्ष्मीबाई शिनगारे. बापू शिनगारे दारू प्यायचा, रोज संध्याकाळी घराकडे जायचा, बायकोला हानमार करायचा आणि असा रोजचा नित्यक्रम चालू होता. बापू शिनगारे संध्याकाळी दारू पिऊन यायचा आणि बायकोला मार मार मारायचा. संध्याकाळी 4 चौघ जण घराकडे जेवायला घेऊन यायचा आणि त्या बापू शिनगाऱ्याच्या माराला आणि दारूला वैतागून गेली होती लक्ष्मीबाई शिनगारे. आणि एक दिवशी बापू शिनगारे दारू पिऊन आला आणि आपल्या बायकोला मार मार मारल्या, घरातनं बाहेर काढलं. रात्रभर लक्ष्मीबाई शिनगारे उंबऱ्याला डोकं लावून झोपी गेली आणि लक्ष्मीबाई शिनगारेच्या मनामध्ये विचार चालू होते. लक्ष्मीबाई विचार करत होती, आपला नवरा एवढा आपल्याला मारतो, दारू पिऊन मारतो, रोज संध्याकाळी 4 चौघ घराकडे जेवायला घेऊन येतो, आपला जगून तरी काय फायदा, म्हणून ती लक्ष्मीबाई शिनगारे मरण्यासाठी नदीमध्ये उडी मारण्यासाठी गेली. पण माझ्या मामाला सगळं कळत होतं, मामाला तळावरती कळलं. मामाने सेवेकऱ्यांना सांगितलं, जावा तिला घेऊन या म्हटले. लक्ष्मीबाई शिनगारे नदीमध्ये उडी मारणार होती तोपर्यंत सेवेकऱ्यांनी तिला हाक मारली आणि त्या लक्ष्मीबाई शिनगारेला मामाच्या तळावरती घेऊन गेले. बघा, ज्यावेळेस मामा होता तेव्हाचा चमत्कार आहे. आणि त्या लक्ष्मीबाई शिनगारेला मामाच्या समोर आणून उभा केलं. त्यावेळेस मामाने विचारलं, अगं लक्ष्मीबाई, कशाला जीवनाला वैताग करून जीव देण्यासाठी तू चाललीस?
त्यावेळेस लक्ष्मीबाई शिनगारेने मामाला सगळी आपली घडलेली हकीकत सांगितली आणि मामाने सांगितलं, हे बघ लक्ष्मीबाई, त्या बाप्याला तू नको झाले असेल पण या बाळू धनगरला माझी लेक पाहिजे म्हटले. त्यावेळेस मामाने त्या लक्ष्मीबाई शिनगारेला लेक मानली आणि मामाना सांगितलं, हे बघ तू माझ्या तळावरती राहा, माझ्या प्रसादाची भांडी घास म्हटले. त्या बापू शिनगारेला माझ्या तळावरती नाक घासा त्या ठिकाणी आणतो म्हटले. आणि एक दिवशी ती लक्ष्मीबाई शिनगारे मामाच्या तळावरती राहायची, मामाला नैवेद्य बनवून खायला द्यायची आणि मामाच्या तळावरची प्रसादाची भांडी आहेत ती भांडी घासायची, आपली सेवा करायची. आणि असा बराच दिवस चालत असताना जवळजवळ 1.25 महिना होत आला आणि या मामाने विचार केला त्या बापू शिनगाऱ्याच्या सपनामध्ये जायचं आणि मामा त्या बापू शिनगाऱ्याच्या सपनामध्ये गेला. 6-6.5 फूट उंचीचा माणूस आहे, पायामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे, हातामध्ये घोंगराची काठी, खांद्यावरती घोंगरा आणि डोक्यावरती जरीचा फेटा आहे. आपल्या हातातली काठी जमिनीवर आदळली आणि मामाने त्या बापू शिनगारला हाक मारली, बाप्या तुझी बायको माझ्या तळावरती भांडी घासते, जसं तू तिला लगीन करून घेऊन गेलाय तसं तू तिला माझ्या तळावरतून घेऊन जा म्हटले. बापू शिनगारे झोपेतनं उठला, आपल्या आईजवळ गेला आणि आईला सांगू लागला, आई आई असं असं धनगर आहे, खांद्यावरती घोंगरे, हातामध्ये काठी, डोक्यावरती जरीचा फेटा आणि पायामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे, 6-6.5 फूट उंचीचा माणूस आहे आणि मला म्हणतोय आपल्या लक्ष्मीला घेऊन जा. त्यावेळेस आईनं सांगितलं, जा ते कोण धनगर आहे बघ, त्याचा तळ कुठं आहे बघ आणि आपल्या लक्ष्मीला घेऊन ये म्हटले. बापू शिनगारेने सकाळपारी आपली बैलगाडी झुपली आणि मामाच्या तळाच्या दिशेने गेला. मामाच्या तळावर बैलगाडी येत असतानाच लक्ष्मीबाई शिनगारेने ओळखलं. त्यावेळेस लक्ष्मीबाई शिनगारे मामाच्या तळावरती प्रसादाची भांडी घासत होती. बैलगाडी येत असताना लक्ष्मीबाईने बघितलं, आपल्या हातातलं भांडं जाग्यावरती टाकलं आणि लक्ष्मीबाई शिनगारे मामाजवळ गेली आणि मामाला सांगू लागली, मामा माझा नवरा माझ्याकडे येतो, मला परत त्या ठिकाणी जायचं नाही, कारण माझा नवरा रोज दारू पिऊन येतो आणि मला मार मार मारतो म्हटले, मला त्या ठिकाणी जायचं नाही. त्यावेळेस मामाने सांगितलं, ह बघ लक्ष्मीबाई शिनगारे, संसार कुणाला तुटला नाही, तुला संसार करावा लागेल, तुझ्या संसाराची काळजी या बाळू धनगरला म्हणून मामाने त्यावेळेस सांगितलं. आणि त्या बापू शिनगारेची गाडी मामाच्या तळावरती आली. बापू शिनगारे बैलगाडीतनं खाली उतरला आणि मामाच्या समोर आला. मामाने आपल्या खिशातला एक पानाचा विडा काढला आणि त्या बापू शिनगाऱ्याच्या समोर धरला आणि सांगितलं, बापू दारू पिऊ नको, दारू वाईट आहे, दारू संसार मोडते म्हणून सांगितलं. आणि मामाने तो पानाचा विडा त्या बापू शिनगाऱ्याला दिला. पण त्या ठिकाणी त्या बापू शिनगारे आणि लक्ष्मीबाई शिनगारेच्या पोटाला संतती नव्हती. आणि ज्या वेळेस लक्ष्मीबाई शिनगारे बापू शिनगारे सोबत जाणार त्यावेळेस मामाने त्या लक्ष्मीबाईला विचारलं, लक्ष्मी तुला माझ्याकडून काय पाहिजे म्हटले. त्यावेळेस मामाने सांगितलं, बघ लक्ष्मी तुला पाहिजे असेल तर माझ्या वाघरातनं चार पाच बकरी घेऊन जा म्हटले. त्यावेळेस सांगितलं होतं मामाने. त्यावेळेस लक्ष्मीबाई शिनगारे म्हटले, मला काही नको. मामाने खिशात.
पैशाचं पाकिट काढलं आणि लक्ष्मीबाई शिनगारे समोर धरलं. तरी सुद्धा लक्ष्मीबाई शिनगारे म्हणली, मामा मला काही नको तुमच्याकडून, माझ्या पोटाला संतती नाही, माझ्या पोटाला तेवढी संतती द्या म्हटले. मामाने आपल्या बटव्यातला चिमटभर भंडारा काढला आणि नारळ त्या लक्ष्मीबाई शिनगारेच्या वटीमध्ये घातला आणि भंडारा त्यांना खायला दिला आणि म्हणले, जावा सुखाचा संसार करा म्हणून सांगितलं. आणि मुलं झाल्यानंतर प्रत्येक 15-1.25 महिन्याला मला दावायला घेऊन या, मुलं कधी आजारी पडणार नाही म्हणून सांगितलं. आणि त्या मामाच्या चिमटभर भंडाऱ्यावरती त्या बापू शिनगारेला 3 मुलं झाली होती. एवढी ताकद या बाळूमामाची, एवढी ताकद या मामाच्या भंडाऱ्याची लक्षात ठेवा. आणि मुलं झाली म्हणून तो बापू शिनगारे मामाच्या तळावरती दावायला घेऊन आला. बघा, ज्या वेळेस बापू शिनगारेला मुलं झाली त्यावेळेस मामाच्या तळावरती दावायला घेऊन आले. ती मुलं अजून आजारी पडत नाहीत, अजून हाय अशी जिवंत आहेत. तुम्ही कधी आदमापूरला गेल्यानंतर ट्रस्टीमध्ये बघा, भिकू शिनगारे, बापू शिनगारेंचा मुलगा भिकू शिनगारे अजून सुद्धा ट्रस्टीमध्ये आहेत. एवढी ताकद या बाळूमामाची. म्हणून सांगतोय, आपल्या गावामध्ये या बाळूमामाचं ठणका आहे, आपल्या गावामध्ये या बाळूमामाचं मंदिर आहे. सर्वांनी घडल तेवढी सेवा करा. या मामाच्या तळावरती अन्नदानाची सेवा करा. मामाने सांगितलंय, माझ्या इथं या ठिकाणी सेवा करायची असेल ना, माझ्या ठिकाणी माझ्या तळावरती अन्नदान करा, 5 माणसांच्या हातावरती पाणी घाला, तुझ्या आयुष्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही म्हणून सांगितलंय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. आरतीला सुरुवात होईल. ढोलवाल्यांनी सर्वांनी ढोल घ्यायचे.